नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. आरोग्य विभाग अंतर्गत अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे मेंटल हॉस्पिटलसाठी प्रादेशिक मनोरुग्णालय जे आहे त्यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ही जाहिरात देण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीचा पी डी एफ जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ते देतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जर पुन्हा एकदा पी डी एफ वाचायचा असल्यास तुम्ही वाचू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, Medical Superintendent Regional Mental Hospital Yerwada Pune यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहात, त्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, रिजनल मेंटल हॉस्पिटल जे आहे याच्यामध्ये नेमकी कुठली कुठली पदे भरली जात आहेत, नेमकी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, शेवटची दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनल लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, एकूण सात कॅडरची पदे भरली जात आहेत आणि ही जी पदं भरली जात आहेत ती Commissionerate of Health Services, State Health Society Mumbai Maharashtra, the National Telemental Health Programme Tele MANAS यांच्या अंतर्गत ही पदे भरली जात आहेत. जो नॅशनल टेलिमेंटल हेल्थ प्रोग्राम आहे हॉस्पिटलमध्ये जॉब असणार आहे, परंतु हा वेगळा एक थोडासा प्रोग्राम आहे ज्याच्या अंतर्गत ही पदभरती केली जात आहे. जी पदे देण्यात आलेली आहे त्या पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत आणि ही जी भरती आहे ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरती असणार आहे. याची अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. अकरा अकरा महिन्याचं जसं एन एच एम मध्ये कॉन्ट्रॅक्ट असतं तशाच पद्धतीनं या ठिकाणी देखील कॉन्ट्रॅक्च्युअल पदभरती केली जात आहे. परंतु तुमचं जर काम समाधानकारक असेल तर त्या ठिकाणी तुमचा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे तो एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. आता हा जो प्रोग्राम आहे तो एन एच एमचा नाही परंतु टेलिमानसचा आहे. या ठिकाणी स्टेट टेलिमानस सेल नावाचं पद आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग आहे Regional Mental Hospital Pune. Post name आहे Assistant Professor cum Senior Consultant. एक जागा आहे. यासाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे पोस्ट ग्रॅज्युएट सायकॅट्रिक क्वालिफिकेशन. सायकॅट्रीमधून त्यांचं ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. एक्सपिरियन्स मागितलेला आहे तीन वर्षाचा. वयोमर्यादा एकसष्ट वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. सॅलरी पर मंथ असणार आहे दीड लाख रुपये. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टेट टेलिमानस Cell institute type. Place of posting असणार आहे रिजनल मेंटल हॉस्पिटल पुणे. या ठिकाणी पोस्ट नेम आहे सिनियर रेसिडेंट कम कन्सल्टंट, एक जागा आहे. यासाठी देखील क्वालिफिकेशन मागितलेलं आहे post graduate psychiatric qualification. Example देण्यात आलं आहे M D or recognized univer recognized qualification equivalent thereto in psychiatric. आता या ठिकाणी डिझायरेबल दोन्ही पदांमध्ये देण्यात आलेलं आहे. कोणत्या? Assistant professor cum senior consultant आणि सिनियर रेसिडेंट कम कन्सल्टंट या दोन्ही पदांसाठी डिझायरेबल देण्यात आलेला आहे, जे तुम्ही स्किप करू शकता. जर समजा तुमच्याकडे यामधील पात्रता असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस या ठिकाणी असू शकतात. यासाठी आता सिनियर रेसिडेंट कन्सल्टंट पदासाठी एक जागा आहे आणि एक लाख रुपये प्रतिमहा सॅलरी असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सायकॅट्रिक सोशल वर्कर. यासाठी first or second class M A किंवा M S C degree in psychology किंवा first or second class M A किंवा M S W degree in medical psychiatric social work किंवा M S C in psychiatric nursing from recognized institute मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल आणि तुमच्याकडे नर्सिंग काउन्सिलचं प्रमाणपत्र असेल तर तुम्ही सायकॅट्रिक सोशल वर्कर या पदासाठी अर्ज करू शकता. पन्नास हजार रुपये प्रतिमाह सॅलरी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सायकॅट्रिक नर्स. यासाठी एक जागा आहे. First class or second class M A किंवा M S C degree in psychology, first or second class M A, M S W degree in medical psychiatric social work, M S C in psychiatric nursing from recognized institute as per Indian Nursing Council. जर तुमच्याकडे यापैकी पात्रता असेल तर तुम्ही सायकॅट्रिक नर्स या पदासाठी अर्ज करू शकता. पन्नास हजार रुपये प्रतिमाह मानधन म्हणजेच सॅलरी असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे काउन्सिलरचं. यासाठी मास्टर्स इन क्लिनिकल सायकोलॉजी किंवा सोशल वर्क किंवा other related disciplines such as M A sociology सायकोलॉजीमधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तीन जागा आहेत. किंवा तुमच्याकडे bachelor in psychology or social work किंवा nursing with two year experience जर असेल, नर्सिंगचा जर तुमच्याकडे अनुभव असेल दोन वर्षाचा, मेंटल हेल्थ वर्क प्रोबे प्राधान्य देणार आहेत प्रेफरेबली काउन्सिलिंग, तर तुम्ही काउन्सिलर या पदासाठी अर्ज करू शकता. पस्तीस हजार रुपये प्रतिमाह सॅलरी असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटरसाठी एक जागा आहे. डिप्लोमा इन कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा बी सी ए किंवा B Com Marathi typing thirty, English typing thirty जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी अर्ज करू शकता. अठरा ते अडतीस वर्ष वयोगट सांगितलेला आहे आणि त्रेचाळीस वर्ष रिझर्व्ह कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर पंचवीस हजार रुपये या पदासाठी सॅलरी पर मंथ असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे अटेंडंट, एक जागा आहे. यासाठी केवळ बारावी पास मागितलेला आहे. याच्यापेक्षा जास्त जर तुमच्याकडे काही शिक्षण असेल, एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन होण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर अशा पद्धतीची ही पदे भरली जात आहेत. आता याच्यामध्ये जे काही माहिती देण्यात आली आहे पुढे ती आपण पाहूया. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांनी या सिलेक्शनचे जे प्रोसिजर आहे ते सर्व अधिकार त्यांनी त्यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. जसं की मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की अकरा अकरा महिन्यांच्या करारावर ही पदभरती केली जात आहे.
तशाच पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सहा नंबरचा मुद्दा हा तुम्ही ओव्हरलुकिंग करून घ्या. The appointment of the selected candidate will be for the period of eleven months which is likely to be extended if performance is satisfactory. जर तुमचा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीचा वाटला तर तुमचा तो करार त्या ठिकाणी वाढवून देखील दिला जाऊ शकतो. त्यासोबत मित्रांनो, या ठिकाणी बाकीचे डिटेल्स देखील देण्यात आलेले आहेत. ही संपूर्ण डिटेल्स तुम्ही वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्ही हा सदर फॉर्म अप्लाय करायचा आहे. तर आता बघा मित्रांनो, हे ॲप्लिकेशन तुम्हाला सबमिट कुठे करायचे आहेत? तर candidate who wants to apply should submit application to Medical Superintendent, Regional Mental Hospital, Pune, address R N G Road, Vishrantwadi, near R T O office, Phule Nagar, Yerwada, Pune, Maharashtra चार एक एक शून्य शून्य सहा या ठिकाणी तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. याबद्दल तुमची काही तक्रार असेल, क्वेरी असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यासोबत ह्या वेबसाईट देखील देण्यात आलेल्या आहेत आणि याची शेवटची दिनांक आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. त्यासोबत खाली एक नोट देण्यात आलेली आहे की तेरा जून दोन हजार चोवीसला अशाच पद्धतीची जाहिरात निघाली होती, जी की कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला असेल ते विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी अप्लाय करायचा असल्यास करू शकता. खाली तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म पाहायला भेटेल. हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. यासाठी सर्व तुमचे शैक्षणिक कागदपत्र जोडायचे आहे आणि दिलेल्या येरवाड्याच्या पुण्याच्या पत्त्यावर तुम्ही हा ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.